नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी शिमला मिरचीची सुकी भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. शिमला मिरचीचे आतले बिया सर्व काढून घेतलेले आहे. आता साहित्य दाखवते. टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेतली, शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा घेतलेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे शिमला मिरचीची. आवडली तर नक्कीच करून बघा, खूप छान लागते. पॅन गरम करायला ठेवला होता, तेल टाकले, त्यामध्ये तेल गरम झालंय, मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की जिरे टाकून घेते. जिरे पण तडतडले तर आता त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेते. कांदा फ्राय होतोय त्यामध्येच शिमला मिरची पण टाकून घेणार आहे सर्वात पहिले आणि दोन्ही फ्राय करून घेणार आहे. सोबत चांगले फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी न टाकता बनवणार आहे शिमला मिरची. बघा कशी छान फ्राय होते. याच्यामध्ये बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकू, कारण शिमला मिरची तिखट नसते ना, थोडी तिखट लागावी त्यामुळे मी हिरवी मिरची टाकलेली आहे. छान लागते खाताना. त्याच्यामध्येच टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण फ्राय करून घेणार आहे. बघा फ्राय झाली कशी, खूप छान लागते खाताना. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते आणि त्याचसोबत कोथिंबीर पण बारीक कट केलेली टाकते आणि परत चांगलं मिक्स करून घेते.
चवीपुरतं मीठ टाकते आता. चांगलं सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, चांगली फ्राय करून झाली आहे. आपली शिमला मिरचीची सुकी भाजी बनवून तयार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. जेवणासोबत पण आपण बनवली तर खूप छान लागते. शिमला मिरचीची भाजी आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता किती छान दिसत आहे आणि चव पण खूप छान येते. आवडली तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.